अधिकाऱ्यांनी भर मीटिंगमध्ये घुसून गोंधळ घातला आणि त्या घातल्याचा आरोप आणि त्यानंतर पालिका आयुक्तांनी या अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचा आरोप, या सगळ्यामुळे कालपासून पुणे महानगरपालिकेच्या आवारामध्ये मोठा तणाव जो आहे तो पाहायला मिळत होता. BNS 153 खाली MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे देखील दाखल झाले आणि आज पालिका अधिकारी कर्मचारी जे आहेत ते काळ्या फिती बांधून महापालिकेच्या आवारामध्येच आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण कर्मचाऱ्यांशी अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत. आज तुम्ही या ठिकाणी काळ्या फिती बांधून आंदोलन जे आहे ते देखील करत आहात, काय मागणी आहे तुमची?
आमची काय मागणी तर अशी व्हायला नाही पाहिजे ना गोष्ट. उद्या आम्ही बी रस्त्यावर झाडू मारतो करतो, उद्या आम्हाला आमच्यावर बी हात उचलायला मागं पुढे बघणार नाही लोक. मग ह्याला काय करायचं?
आम्ही काम करतो, भांडायला येतात लोक, पण असं व्हायला नाही पाहिजे. कचरा टाकतात, कचरा टाकायला मग आम्ही युनियनकडे जातो बोलायला, युनियन वाल्याला बोलतो, आमची तेच बाजू मांडतात सर.
अंगावर कचरा टाकतात, कचरा टाकतात, करतात.
मग अंगावर कचरा फेकतात, झाडतानी भांडायला येतात.
कचरा.
फेकून जातात.
निश्चितच तुमची काय मागणी आहे या सगळ्यानंतर आणि काय भूमिका आहे तुमची?
आमची ही मागणी आम्हाला परमनंट करावं,
आम्हाला परमनंट करावं, कारण का आम्हाला जी काय परमनंटचा मोबदला ते आम्हाला भेटत नाही, सुविधा काय भेटत नाही त्या ठेकेदारीच्या ह्याच्यात आम्हाला.
सुविधा आहे, सुविधा भेटावा
आम्हाला कायम करावं.
हो, कायम करावं आम्हाला, कारण का ह्याच्यामध्ये आम्ही लांब लांब पण जातो, लहान लेकरं आहेत आमची.
आम्हाला एवढं काम करून लोक
राहू दे, जी काय ती खरं बोला.
काल जर आपण पाहिलं तर पालिकेच्या या आवारामध्ये जे काही घडलं या सगळ्यानंतर तुम्ही स्वतः देखील फील्डवर असता, काम देखील करत असता, हे असे प्रकार घडू नयेत म्हणून काय तुम्ही आज आंदोलन देखील करताय, पुढची भूमिका कशी असणार आहे?
हे असलं व्हायला नव्हतं पाहिजे, वाईट वाटलं आम्हाला पण. रस्त्याला आम्ही पण काम करतो, कुणी आम्हाला येऊन बोललं तर आमच्यावर पण कुणी पण हात उचलू शकतो. हा, असं व्हायला नाही पाहिजे ना.
निश्चितच दादा, काय मागणी आहे, काय भूमिका आहे, का आपण आज आंदोलन करतोय यातनं म्हणजे आपण आज आंदोलन देखील करत आहात, काय पुढची मागणी असणार आहे, काय भूमिका आहे?
तर काय बोलू शकते आपण, हे झालं नव्हतं पाहिजे ना असलं काय, एवढेच बोलणं होतं.
निश्चितच तर एकंदरीत आपण पाहिलं तर पुणे महापालिकेच्या आवारामध्ये कालपासून जो काही तणाव एक घडला, MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी म्हणतायत आम्ही केवळ निवेदन देण्यासाठी आलो होतो, आयुक्तांकडून आम्हाला उद्धट भाषेचा वापर करण्यात आला, आयुक्त म्हणतायत असं काहीच झालं नाही, भर मीटिंगमध्ये हे सगळे MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे कर्मचारी अधिकारी जे आहेत ते घुसले होते, पदाधिकारी घुसले होते आणि या सगळ्यानंतर पदाधिकाऱ्यांवर तर गुन्हे दाखल झालेच आहेत, मात्र आता असे प्रकार जे आहेत ते घडू नयेत अशी मागणी करत हे सगळे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते आज आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.